भाऊ गेलाय डोंगरा इकडे गेलाय, देवलात गेलाय.
कधी?
पाणी बघ.
ह्या आमच्या मटवाडीचा एरिया, कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सरसे स्वागत. मित्रांनो, नवीन ब्लॉग, आमची मटवाडी. मटवाडीचा तुम्हाला दाखवतो एरिया. हे आमच्या दोन दुकानदाराच्या दोन पोरी दुकान सांभाळण्या सध्या यांच्याकडे दुकान आहे ताब्यात. हे बघ, एक सांभाळलेले दोघे इथे चौघे जणी सपोर्टला जात आहेत. इकडे आमचे 5 घरं आहेत आणि हा आमचा ड्रायव्हर. गणपतीला काय आता तो निवेद दाखवत नाही. आणि हे सँडी कुंभार सध्या रात्री झिंगाट होते, पण आता आहे जरा शुद्धीवरती आहेत. पाया बिया बाला बिला बांधतायत नाचाचं. हे बघ, सगळ्यांच्या घरी गणपतीचे डेकोरेशन. ओ राजा, इकडे एक घर,
अरे कुठं होता येड्या? मी तिथे होतो.
हा इकडे एक आमचा घर, हा माझा घर. इथे लाईट गेली काय? नाही नाही, आतलं येते, तुम्ही नाही जाय. आमची मटवाडी दाखवतोय. इकडे दोन घरा, भाऊचा गणपती येता. हे इकडे ईर गणपती आतमध्ये लय लांब आहे. पाय पडा, पाय पडा जाय पाय.
कुठून दिसेल?
नंतर
माझ्याकडे दुकानात जाते.
असंच फेरी मारतो, कोण नाही ना. ब्लॉक, न्यू ब्लॉक बनवतोय.
असा बनव, असा काय
ते असं बनवलं तर ते हे होतो,
काय
आडवा जातो रे. त्यामध्ये
आडवाच पाहिजे आपल्याला.
हा इकडे एक नवीन घर तयार झालेला आहे.
आडव्यामध्ये कसं सगळे
पुढल्या वर्षी हा एक आरतीला एक वाढेल.
वाढेल.
ही गावची कोकणचा काकड्या बिकड्या
काकडे पिकडे
दोडका आता होतोय.
भात पसवलंय आणि भात पसवलंय.
निसर्गरम्य. आणि आता भात पसवत आलाय, कापायला तयार सज्ज झालाय. कोकणचा मेवा, रानमेवा म्हणायला गेले बघा. दुकानात कोण आहे नाही. हा इकडं सार्वजनिक दुकान मठवाडीचा. खाली पण इकडे घर आहेत, इथपर्यंत येतोय, जास्त पुढे जात नाही. इकडे वीरांची घरं आहेत, तिकडे खाली सर्वांची आहेत. काकड्या चोर संध्याकाळची सोय करतायत.
झूम करून
गणपती गेल्यानंतर काय एक काकडी खाया भेटते का माहिती नाही. असे रमेश टिल्लोटकर आणि प्रकाश डोंगरकर हे दोघांना काकड्या बघतायत आतापर्यंत. हे बघा, हे असे तंबाखू बिंबाखू येलीतनी टाकून मध्ये काकड्या मारतात जर कोणी दिला नाही तर. आता इकडे सगळेच सागरीत बुवा बसलेले आहेत. तुषार मांडवकर, तेजस्वीर कधी आला रे तेजा? सध्या नवीन घर खाली असल्यामुळे.
कोकणी स्वर्ग यांचं
हे कोकणी स्वर्गावाल्याचा हा घर इकडे YouTube channel Kokani स्वर्ग, सुचित साखरकर यांचा घर. चला जेवाय बोलवत आहेत. सगळं जेवाय यायचं का रे? जेवाय बोलतो मला सगळं बोलायचं.
ब्लॉग आहे.
बोलले हे व्हिडिओ. हे सध्या गाडीचं जॉईनिंग करत गणपती घेऊन जायसाठी गाडी आता तयार होते. हे गाडीचं रमेश पिलके हे गाडीचे आता मेकॅनिकल आलेले आहेत आणि हे एक बॉडीगार्ड आलाय मेकॅनिकल. अरे कुमार नको, कुमार फक्त अजून जवान आहे. कुमार लग्न झालं नाही, पोरगी असलं. हा एक मोठा आमचा कारागीर आहे ना मग, हा एकटा उचलून घेऊन जाईल सगळे गणपती. जास्त होतं फास्ट करायला लागेल नंतर.
हॅलो हॅलो, कट करायची थोडी थोडी. जिथे जिथे टाइमपास केला तिथे कट कर.
मग
VN video editor.
तिकडे एक गणपती आहे साखरकर,
इथे मंदिर बनतंय.
इथं दत्ताचा मंदिर बनतोय.
हे गेल्या वर्षी दान करून आलेले मोबाईल होते, गणपतीसाठी दान करून आलेले.
कपडे तरी घाल.
राजेंद्र साखरकर हे गेल्या वर्षी एक मोबाईल दान करून गावी आले होते ट्रेनमधून. गणपतीची एवढी हौस होती, मोबाईल दान केला त्यांनी. हे आमच्या लहानपणीचा खेळणं.
कोकणकर आहे.
युट्यूबर कोकणचे RJ Kokankar यांचा घर बंगला 33 कोटीचा या बंगला आहे. हा प्लॉट विकायचा नाही म्हणतो, पण
इथे राखणे आहे मी.
हे दिला पोराचे बारक्याचे कपडे टाकला नाहीत ते राखी ठेवले बघ. कोकणचा RJ Kokankar देत त्याचे कपडे बघतो हे करतायत. हा बघा तो राज असेल, राज असेल, राज आमचा. जिल्हा परिषद शाळा. आवाज गेला मस्त. आरती चालू झाली वाटतं. एवढा लेट वहिनी कपडे वर कारखाना गणपतीचा. नको आमचे गणपती इथे बनतात. बोल तिथे हे दाखव फोटो.
वरनं खाली जा.
कॉपीराईट पडेल. गाणी लावलेत.
बंद कर, बंद कर. इकडे आपले शिंदे, कुलिये आणि वरती अपकरे दोन, असे दोन घर, चार घर, पाच घर आहेत, सहा घर. तिकडे दोन डोंगरकर.
आणि अचलेश्वर मंदिर आपल्या इथे समोर
मंदिर जाणारा हा रस्ता.
सरळ.
मावशीकडे पाया पडून जातो. ओ मावशी,
हा, ये. कुठं आहेस कुठं? आरतीच नाही, खातीच नाही, कशा नाही.
आरती तिकडे हे देत नाही आम्हाला.
अरे आता असा झोपलो.
आताच का तिथं ह्या केला?
मग जरा पडतो तरी जागरण नाही.
देव फिरताय का? घरा बघून घेताय, बघून घ्या सगळी.
बघितली आहेत घर. हा.
आणि अनिलाकडे येऊया पाय पडून, नंतर आप्पाकडे जाऊया. इकडे गेलो, दोन झालेत. दादा काय झोपा काढतो? आला जरा फिरा तरी बाहेर.
काय होणार तुझ्याकडनं? आमचा फोटो तर झोपले तर काढू नको.
चला लवकर लवकर दिवे.
रात्री तू कुठं होता? गौरीजवळ होता? तुझ्या गौरीजवळ कोण नाही, तिथे होतो आम्ही. बायका बोललो त्यांनी.
बोलले आय आता आप्पाने दादा बसला होता 12 वाजून. दादा म्हणला बोलू नाही, बाकी अजून. अरे इथं पाय पडून, इथं पाय पडून नाही जाऊया. इथं एक नदी.
ओ बायू. पानं आणली तर माहिती आणि तिकडून तुमचं पाया पडून याला एखादी आणलेली. इथं पण आहे. ओ बोलूया आलोय. काय काडी आडी लावून जेवाय बसलो काय? अरे बाबू, देवाच्या कडी लावून जाऊ आता. हा.
जेवाय.
बरं, मग देव्या राहायचा ते खाली राहायचा तो तिकडे. तो आता तिकडे घेतला इकडे. एवढ्या लवकर जेवून हात धुवायला लागलो काय भाऊ तुम्ही पण? आता जेवून झाल्या बोलवा.
हा, सगळं नीट कर. हा रक्षित, नीट कर, बराबर दिसला पाहिजे हा सगळं कोकण. हा बाबूचा. हो.
इथं गाणं लावलेलं आहे.
नाही, एवढं नाही बोलत.
ओ बाप्पा.
हो या.
2 मिनिटं गाणं बंद करा ना, 2 मिनिटं.
नको, आपा चिडल. ते थोडा गणपती तू असाच बसवला क्रॉस मध्ये. पण थोडा एक असा आहे ना इकडे मागे.
ते त्याचे हेच त्यांना केलं ना मग काय?
त्याचा लुक हा मग अजून जरा फिरला पाहिजे होता.
नंदीला फिरला असता ना.
हा, मग नंदीला फिरला असता.
हो.
बाबू बाबू कुमाराचा.
नाही रे, मी ओळखतो त्याला चांगला, पण तो नाही मला ओळखत. नाही ओळखत ना?
ओळखतो.
ओळखतो ना?
हा.
बिस्किट पण कशी आहे? घेता घेता लेकरा जाऊन घेता काय पडून आलोय. हो नेलं सायलो.
अटले तर होतं.
फोटो मध्ये वा.
काय झालं?
कट करून टाका. कट व्हायला पाहिजे. आम्ही बघणार, आम्ही बघतो.
कट होणार नाही, कट नाही होणार.
होतं.
रॉंग आहे, रॉंग. पाहुणं पण एकदम याच्यावरती बोलवतो हा.
तुमच्याकडे गवर थोडी आहे.
होय, आमची खबर नाही. सण सण गौरीच्या सणास, गौरीच्या सणास नाही बोलवलो.
आफरीन बोलवायचं असतं.
आम्ही बोलवलो, तुम्ही आलो नाही.
कधी मला निरोप पण नाही पडला मला.
पहिल्या व्हिडिओ व्हिडिओ लवकर हा बघायला बसून दाखव.
बसून मध्ये.
वाकून दाखव, बसून देवा दाखवायचा असता निवेद.
ठीक आहे.
झालं काय?
झाला. लावलं ते.
टाकायचं नाही, परत टाकायचं नाही.
नाही टाकायचं.
दाखवून आणायचा, परत टाकायचं नाही. देव जेवल्यानंतर काय ढाकून ठेवतात.
कसा म्हणणार?
ही वॉइस बोलली आहे. ही
अरे.
चले तो.
ते पप्प्याची राणी रात्री वरती कातलावर नाचत होती.
किती वेळा आहे?
हे रात्री कातलावर नाचत होती राणी.
आता कोण कोण गेलं?
आणि हा आमचा बसायचा ठिकाण मठवाडीच्या पोरांचा. इकडे सर्व असे मग पिनारे पिनारे, हे पिनारे पिनारे सर्व बसतात इकडे. मग असे नंतर मग एका एकाच्या पाठ मानेवर बसतात. हा आमचा मेन पॉइंट कॅमेऱ्यावाल्यांचा.
हा.
आणि नेटवर्क इथं नेटवर्क भरपूर येतो, त्यामुळं पोरांचा इकडे सर्वांचा इथेच लोकेशन शोधायचं असेल तर ह्या जागेवरती लोक पोरांना शोधायला यायचा.
नेटवर्क बोल. हा नेटवर्क स्पॉट आहे. इथला व्ह्यू पण बघू शकता तुम्ही असा समोरून इकडे.
सगळ्यांनी फोटो इथलेच टाकलेले आहेत. कसं काय एकच व्हिडिओ यांना भेटते फक्त इथलेच, बाकी कुठे व्हिडिओ भेटत नाही पोरांना वाडीतली. कट करा आता.